सर का बघू ना काय केलं नाही या बोर्ड मध्ये ना हे होल आहेत ना होल मध्ये एक भूषा आणलेला आहे तो कुठला वाईट सरांनी काम केलं ना आता मागे जीवन सरांनी त्याला फेविकॉलमध्ये मिक्स करायचं याच्यात भरून टाकायचं आणि याच्यावर ना ही आपली लांबी लांबी नाही प्रोजेक्टमध्ये किती जाईल ना